सुटला 66 सुटला आणि 66 मध्ये लढत चालली. एक बाद झाला. सुंदर अशा गाड्या पदा दुसराही बाद झाला. लढत चालू आहे.
कोण होते या ठिकाणी सीमेला पात्र?
चिलीप्लेनचा खेळ आहे.
चौघात लढा चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आता दोघात लढा चालू आहे. सुंदर अशी लढत. चिम्याडावर खाली आपण गाडी आणायला खाली जा आणि बच्चन ड्रायव्हर भाई आपण या ठिकाणी यायचा. मोन्या भाऊ आपली वाट बघतोय.
घ्या 67 लावून घ्या. क्रमांक 66चा निकाल, 66चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी वल्लभ शैलेश टापरे जरंडेश्वर कलेक्शन कोरेगाव यांचा आदत किंग पिस्टन आणि सम्राट या गाडीचा एक नंबराला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
बच्चन ड्रायव्हर आपण या ठिकाणी यायचा. वळवा 67 हेगडा मसोबा बसला पलवान विनायक दिडवाग दिडवागवाडी. 2 वरती भैरवनाथ पासून ओळी प्रथमेश पवार भैया ड्रायव्हर कचरेवाडी. 3 वरती पलवान अमोल चव्हाण पळसावडे. 4ला जय हनुमान बाजूला भोजलक बाजूला.